आता मस्त स्वीटकॉर्नचं सीझन आलेलं आहे. बाजारात ताजे ताजे sweetकॉर्न मिळतात आणि sweetकॉर्न शरीरास हेल्दी पण आहेत. म्हणूनच Jyoti Healthy Aahar हॉटेलसारखी मस्त चटपटीत तशी sweetकॉर्न मसाला भाजी करणार आहोत. एवढी पटकन भाजी होते. चला तर करूया sweetकॉर्न भाजी. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. येथे मी दोन sweetकॉर्न घेऊन पाण्यात बॉईल करून दाणे काढून घेतलेले आहेत. आता हे sweetकॉर्न गॅस ऑन करून पॅनमध्ये एक चम्मच तूप घालूया. आता या मेल्ट झालेल्या तुपात sweetकॉर्न घालूया. यामध्ये थोडेसे मीठ घालून sweetकॉर्न दोन मिनिट कुक होऊ देऊ. sweetकॉर्न दोन मिनिट कुक झालेले आहे. आता हे sweetकॉर्न गॅस ऑफ करून बाउलमध्ये काढून घेऊया. आता sweetकॉर्न मसाला भाजीसाठी मसाले पेस्ट करून घेऊ. येथे मी पाच ते सहा काजू आणि छोट्या चम्मचने एक चम्मच मगजबी एक तास पाण्यात भिजत ठेवले होते. तीन हिरवी मिरची, दोन लाल टोमॅटो, एक इंच अद्रक तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मसाले मिक्सर पॉटमध्ये घालूया. तुमच्याकडे मगजबी आणि काजू नसेल तर एक तुकडा छोटासा खोबऱ्याचा किसून घाला. खोबऱ्याने सुद्धा भाजीची उत्तम टेस्ट येते. टोमॅटो मात्र अर्ध कट करून घालायचं. बघा, मसाल्याची छान पेस्ट झालेली आहे. आता sweetकॉर्न फ्राय केलेल्या पॅनमध्येच दोन चम्मच तेल घालूया. आता या गरम तेलामध्ये पाच ते सहा लसण पाकळ्या कट करून घालूया. लसण हलकासा ब्राऊन होऊ देऊ. लसण बघा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये एक बारीक कट करून कांदा घालूया. कांदा सुद्धा हलकासा ब्राऊन होऊ देऊ. कांदा बघा हलकासा कुक झालेला आहे. आता यामध्ये मिक्सर पॉटमध्ये केलेली मसाल्याची पेस्ट घालूया.
आता ही पेस्ट दोन मिनिट कुक होऊ देऊ. मसाले बघा छान कुक झालेले आहे आणि तेलही सेपरेट सुटलेले आहे आणि मसाल्याला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये घालूया एक चम्मच हळद, एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच गरम मसाला. मसाले मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालूया. आपण sweet corn फ्राय करताना मीठ घातले होते, त्यामुळे पाहूनच मीठ घालायचे. यानंतर sweet corn ग्रेव्हीत घालूया, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आवश्यकतेनुसारच गरम पाणी घालायचे. आता या टेस्टी टेस्टी भाजीवर झाकण ठेवून दहा मिनिट कुक होऊ देऊ. दहा मिनिट झालेले आहे. आता भाजीवरील झाकण उघडून बघू. बघा आपली sweet corn भाजी झालेली आहे. आता गॅस ऑफ करूया. आता गरमागरम sweet corn भाजी प्लेटमध्ये सर्व करूया. यावर एक चम्मच तूप घालूया. तुपाने भाजीची आणखीनच टेस्ट वाढते. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. ही sweet corn भाजी चपाती, चावल, नान, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही ही भाजी बनवा, खा आणि तुमचा अनुभव Jyoti Healthy Aahar या चॅनलवर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि एक सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.